श्री स्वामी समर्थ. जर एखादी व्यक्ती किंवा एखादं नातं तुमच्यापासून दूर जात असेल, तेव्हा स्वतःला कसं सावरायचं हे बघण्यासाठी हा पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कधीकधी असा क्षण येतो तेव्हा आपल्याला वाटतं आता आपल्याजवळ कोणीच नाही. ज्यांच्यासाठी आपण थांबलो, ज्यांच्यावर विश्वास ठेवला, ती व्यक्ती किंवा ते नातं अचानक दूर जातं. त्या क्षणी एवढं दुःख नाही होत. कालांतराने मनात वेगळेच प्रश्न उभे राहतात. मी कमी पडलो का? माझ्याकडून काही चूक होती आहे का? हे माझ्याच बाबतीत का घडतं? असे एक ना अनेक. पण एक कायम लक्षात घ्या, लोक दूर जाणं हे नेहमी तुमच्या वागण्याचं किंवा किमतीचं मोजमाप नसतं. कधीकधी लोक त्यांच्या स्वार्थामुळे, भीतीमुळे किंवा त्यांच्या सोयीसाठी निघून जातात आणि त्यात तुमचा दोष नसतो. जेव्हा असे लोक दूर जातात तेव्हा सर्वात आधी जे कोसळतं ते म्हणजे तुमचा आत्मविश्वास. तुम्ही स्वतःलाच दोष द्यायला लागतात, स्वतःलाच कमी समजायला लागतात. पण इथेच एक खोल श्वास घेण्याची आणि शांत विचार करण्याची गरज असते. कारण आयुष्यात एक सत्य आहे, जो खरा असेल तो टिकतो आणि जो फक्त गरजेपुरता असेल तो निघून जातो. तू कुणाला धरून ठेवण्यासाठी स्वतःला मोडू नकोस. तुमची शांतता, तुमचा आत्मसन्मान कोणाच्याही मान्यतेपेक्षा मोठा नाही. सावरायला शिकायचं असेल तर आधी हे स्वीकार, सगळ्यांना आपल्यासोबत ठेवणं आपल्या हातात कधीच नसतं. काही नात्यांचा शेवट तुम्हाला कमजोर बनवण्यासाठी नसतो, तर तुम्हाला मजबूत बनवण्यासाठी असतो, तुम्हाला घडवण्यासाठी असतो. एकटं पडल्यावर तुम्ही स्वतःला ओळखता, तुमची ताकद, तुमची सहनशक्ती आणि तुमचं खरं मूल्य तुम्हाला समजतं. आणि जेव्हा कोणीच नसतं तेव्हा स्वामी शांतपणे तुमच्या जवळ येतात. ते तुम्हाला सांगतात, तू एकटा नाहीस, मी तुझ्यासोबत आहे. तुम्हाला आज सगळं समजेलच असे नाही, पण एक दिवस तुम्ही मागे वळून पाहाल आणि म्हणाल, जे निघून गेले ते चांगलंच झालं. जे होतं ते आपल्या चांगल्यासाठीच होतं. कारण त्यांनी जी जागा मोकळी केली ती तुमच्या आयुष्यात येणाऱ्या खऱ्या लोकांसाठी.
आणि तुमच्या स्वतःच्या शांततेसाठी. म्हणून आज कोणी दूर गेलं असेल तर स्वतःला सावरा, त्या व्यक्तीला मनापासून माफ करा, शांत रहा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि लक्षात ठेवा, तुम्ही कमी नाहीत, फक्त तुम्ही आता योग्य वाटेवर आहात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.